महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे नशामुक्त अभियान अंतर्गत कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलिस स्टेशनकडील पाथकाने कारवाई करीत दोन अल्पवयीन मुलांना दोन किलो गांजा व वाहनासह ताब्यात घेतले होते सदर आरोपींकडून गांजा व गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आरोपी हे आंबेडकर उद्यान मिरज परिसरामध्ये गांजा व इतर साहित्य विक्री करण्याच्या उद्देशाने येणार आहेत अशी माहिती आमच्या पथकाला प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने पथकाने तात्काळ कारवाई करीत मिरजमध्ये गांजा विक्री करणाऱ्या दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेऊन कारवाई केलेली आहे सदर आरोपीकडे माहिती घेतली असता आरोपींनी मोबाईल इत्यादी चैनी करण्यासाठी सदर करण्यासाठी आणल्याची प्राथमिक माहिती आम्हाला दिली होती सदर गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत यापुढे देखील नशामुक्त अभियानांतर्गत मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगे मान्य अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मिरज उपविभागाचे उपयोगी पोलीस अधिकारी मान्य प्रणील बिर्ला सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन प्रभावी कारवाई करणार आहे नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करीत आहोत की अशा प्रकारची कुठलीही माहिती आपल्यास प्राप्त झाल्यास तात्काळ महात्मा गांधीचं पोलीस स्टेशनला कळवावे किंवा डायल बनवण टूवर फोनवर संपर्क करून सदरबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी जय हिंद